स्त्रियांचं किती कठीण असतं नाही, म्हणजे एखादी वर्किंग वुमन असू द्या किंवा गृहिणी असू द्या, तिला जेव्हा स्वतःसाठी वेळ काढायचा असतो, म्हणजे तिचे काही पर्सनल कामं असतात, तेव्हा तिला ते करण्याआधी सगळं काही असं घरातलं बघावं लागतं. जसं की मुलांचं, आहोंचं जेवण, स्वयंपाक, अजून घरातलं क्लिनिंग, सगळं झाल्याशिवाय ती स्वतःसाठी वेळ कधीच देत नाही. आणि तिने ठरवलं ना की बाहेर जायचंय, तरी तिला आधी आपलं घरातलंच सगळं बघावं लागतं आणि त्यानंतर ती बाहेर जात असते. तर चला, आजचा टॉपिक पण असंच काही आहे आपला. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मैत्रिणींनो, कालच तुम्ही आपला ब्लॉग बघितला आहे की ज्यात आपण साफसफाई वगैरे क्लिनिंग केली आहे, की ज्यात गृहिणी असते की जिच्यामुळेच आपल्या सणवारांना उत्साह येत असतो आणि ती आहे म्हणून घर आहे आणि ती आहे म्हणून सणवार आहेत. तर असं काही होतं की माझं काल घर क्लिनिंग वगैरे झालेलं होतं आणि सगळं काही घर व्यवस्थित झालेलं होतं.
पुन्हा स्टॉप घेतला, कारण
सुरू झालेलं होतं मम्मी मम्मी. आणि जेव्हा मुलं घरी असतात ना, तेव्हा मला व्हॉइस ओव्हर करायला खूप कठीण जातं. एक तर ते खाली बसले, मी वरती जर गेली व्हॉइस ओव्हरला की तो वरती येतो. आता मी वरती होते, आता खाली आले तर हे खाली येतील. खूप कठीण आहे असतं बाबा गृहिणींचं. मुलं सांभाळून सगळं करणं म्हणजे खूपच कठीण असतं. आधी त्यांचं खाणं पिणं, औषधं वगैरे सगळं करायचं, त्याच्यानंतर आपण स्वतःला वेळ द्यायचा. तर झालेलं असं की शुक्रवारी आहो उशिरा आले, त्यामुळे स्वयंपाक तसाच होता आणि काल होता शनिवार. तर मग मी त्यांना म्हटलेले की आधी सगळं रात्रीचं संपवायचं, त्याच्यानंतरच आपण मी स्वयंपाक बनवेल किंवा काहीतरी करेल. तर मग मी इथे रात्रीची भाकरी आणि लोणचं त्यांच्याकडे दिलं आणि पापड भाजले आणि जी खिचडी होती ती गरम करून घेतली. त्यानंतर आपलं नेहमीचं किचन क्लिनिंग, किचनचा कट्टा क्लीन करून घेतला, सगळं काही नीटनेटकं आवरून घेतलं आणि त्यानंतर ठरवलं की आपण कुठेतरी बाहेर जाणार आहे. तर मी कुठे बाहेर जाणार आहे ते तुम्हाला सांगतेच मी थोड्या वेळात, पण त्याआधी मला हेच बोलायचं होतं की गृहिणीला घराच्या बाहेर पाऊल ठेवायच्या आधी घरातलं सगळं नीटनेटकं करावं लागतं. त्याच्या बिना ती अशी बाहेर पाऊलही ठेवू शकत नाही आणि जाऊ पण शकत नाही. जरी बाहेर गेली तरी तिच्या डोक्यात तेच असणार आहे की अरे स्वयंपाक झाला नाही, अरे हे झालं नाही, अरे ते झालं नाही, तर असं काही असतं. तर फायनली माझे सगळे कामं आवरलेले आणि मी हेअर वॉश केलेला होता काल. तर ते मी रेडी होत होते आणि रेडी होत होते म्हणजे मी काही जास्त लांब जाणार नव्हते, त्यामुळे मी घरातलेच कपडे चेंज केले, म्हणजे घरातलेच कपडे घातले आणि चेहऱ्याला पण जास्त काही लावलं नाही, फक्त केस सुकवले आणि टिकली लावली आणि मी निघाली. शेवटी म्हटलं चला एकदाचा आपण बाहेर निघालो आणि खूप दिवसातून मला टाईम भेटलेला होता जाण्यासाठी, कारण मी यावेळेस ठरवलेलंच होतं की सगळं काही होतं आपल्याकडून, पण आपल्या स्वतःसाठी टाईम आपल्याकडनं दिल्याच जात नाही. घरी मुलं आहे, शाळा आहे, अमकं आहे, ते आहे, असंच आपलं चालू असतं. त्यामुळे मी आज सुट्टी असताना पण पटापट आवरलं, सगळं नीट केलं, स्वतःला रेडी केलं, फक्त चेहऱ्याला एक क्रीम यूज केली, टिकली लावली आणि मी फायनली निघाली. तर तुम्हाला आज सांगते की मी कुठे चाललेली होती. आता येत आहेत सण वगैरे, गणपती येतोय, हरतालिका येते, गौरी येत आहे. तर म्हटलं आपण घर तर कसं नीट नेटकं छान केलेलं आहे, मग स्वतःसाठी आपण का टाईम नाही द्यायचा, स्वतःला का आपण नीट नेटकं असं मस्त बनवायचं नाही. तर मग म्हटलं जसं घर छान आहे तसं आपण पण छान दिसलो पाहिजे. आणि सणवार आहे म्हणूनच नाही, महिन्यातून एकदा तरी गृहिणीने प्रत्येकीसाठी असा टाईम हा दिलाच पाहिजे, तेव्हाच आपलं सगळं पण होत असतं. तर फायनली मी निघालेले आणि मी पोचले होते माझ्या नेहमीच्या पार्लरमध्ये. तर माझं हे पार्लर काही खूप सारं मोठं किंवा हायफाय नाही, नॉर्मल आहे. आणि पार्लर कुठलंही असू द्या, छोटं असू द्या, मोठं असू द्या, तिथलं म्हणजे वर्क इम्पॉर्टंट आहे. त्यांचं वर्क कसं आहे त्याच्यावर आपलं ठरतं, बाकी काय नाही. मग मी तिथे गेले तर सगळ्यात पहिले त्यांना सांगितलं की मला हेअर कट करायचं आहे, की जे ऐकून तुम्हाला भरपूर जणांना हे वाटलं असेल की एवढे मोठे केस कापते, असं कट करते. तर हो, मी पण केलं, कारण मला थोडा लुक चेंज करायचा होता. त्यांना म्हटलं खूप झालं हे मोठे केस, आता मला नको आहे, मला मागून you cut करा. पण डीप you न करता मी फक्त यू केला आणि फ्रंट लुक थोडासा मला चेंज करायचा होता. आणि आहोंचं पण खूप दिवसापासून चाललेलं होतं की केस काप, केस काप. आणि मग मी फायनली हेअर कट केला आणि बघू शकता तुम्ही माझा हा you cut होता. कसा वाटतोय मला नक्की सांगा. आणि फ्रंटला पण थोडासा लुक हा चेंज झालेला होता, नाही सॉरी, फ्रंटचा लुक चेंज करायचा बाकी होता, कारण मी त्यांना म्हटलेली की मला बॅकचा पहिले you cut दाखवा आणि त्यानंतर फ्रंट लुक चेंज करू. तर ती ताई पण खूप छान होती, तिने म्हणजे एवढे मोठे केस असताना तिने खूप सारे कट नाही केले, थोडेसेच केले. आणि त्यानंतर हाय बघा फ्रंटचा लुक, तिने पुढून पण मला अशा छानशा लेअर कट करून दिल्या की ज्या माझ्या चेहऱ्याला पण सूट होत होत्या आणि मस्त दिसत होत्या. आणि मी तर घरी सांगूनच आलेली होती की मी 2-3 तास तरी मी घरी येणार नाही आणि 2-3 तास तुम्ही मुलं सांभाळायचे आहे, कारण काल होती आहोंना सुट्टी. पण माणसं मुलांना सांभाळतील तर काय, त्यांचे त्याच्यात मला 2 फोन झाले, आवरलं का नाही, झालं का नाही, मला बाहेर जायचंय, मला इकडे जायचंय. म्हणजे अरे ते सुट्टीच्या दिवशी कधीच बाहेर जात नाही आणि काल त्यांना बाहेर जायचं होतं आणि मला फोन चालू होते. मग मी पण सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला बाहेर जायचं आहे, जा, परमला झोपवून द्या. तर ते परमसुद्धा त्यांच्याकडनं झोपत नव्हता. बापरे, मला इतके फोन झालेले त्यांचे की झालं का नाही, आवरलं का नाही. म्हणजे बघा, आपण माणसांना कधीच फोन करत नाही जेव्हा ते त्यांच्या सलूनमध्ये असतात. आणि कधीतरी जर बायको म्हटली त्यांना की तुम्ही मुलं सांभाळा, मला पार्लर करायचं आहे, तरी ते करणं थांबणार नाही. कारण मी खूप म्हणजे वर्षांनंतर मी हेअर कट केला असेल, स्वतःसाठी वेळ काढला असेल, पण नाही. तर मग मी काल हेअर कट केला आणि त्यानंतर आपलं नेहमीचं जे असतं व्हॅक्स, आयब्रोज वगैरे ते केलं. आणि मग मला थोडं रिलॅक्सेशन हवं होतं. मी म्हटलं खूप दिवस झाले, म्हणजे दिवस म्हणण्यापेक्षा खूप वर्ष झाले की मी चेहऱ्याचं मसाज केलेला नाही आहे किंवा काहीच स्वतःसाठी वेळच दिलेला नाही आहे. तर मग त्यांनी इथं आमचं असं बोलणं चाललेलं होतं की मी काय करू, क्लीनअप करू की फेशियल करू, काय छान दिसेल, असं आमचं काही चाललेलं होतं. तर मग इथे मी केलं फायनली क्लीनअप करण्याचा निर्णय घेतला, कारण त्या म्हणत होत्या की तुम्ही क्लीनअप जरी केलं तरी तुमचा चेहरा छान ग्लो करणार आहे आणि फेशियल केलं तरी तुमचा चेहरा छान ग्लो करणार आहे. पण मला आहे ना त्या ताईचं खरं खूप आवडलं की तिने नुसतं क्लीनअपमध्येच माझ्या चेहऱ्याला एवढा ग्लो आणला की जो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि छान असा हेअरकट झालेला. मग त्यानंतर वॅक्स वगैरे केलेलं आणि मग एंडिंगला आमचं जे होतं ते क्लीनअप होतं. तर असं काही होतं चालू आमचं पार्लरमध्ये. आणि मी आज ठरवलेलंच होतं, 2 तास लागो का 3 तास लागो, मला ते करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. तर हे बघा, इथे फायनली माझं हेअरची सेटिंग पण झालेली आणि हे पण झालेलं. फ्रंटचा लुक बघा, फ्रंटचा लुक पण छान दिसतोय आणि मागूनही केस छान दिसत होते. आणि मी तिला तेच सांगत होती, तुम्ही माझी कितीही केस सेट करा ते अजिबात होणार नाही, कारण खूप सारे सिल्की केस आहेत आणि ते आता चांगले दिसतील तर थोड्या वेळात पुन्हा वाकडे होतील. म्हणजे मला अशी हौस असते की कर्ली हेअर किंवा हे ते, तर ते अजिबात होत नाही. म्हणजे मला खूप हौस आहे कर्ली वगैरे करण्याचे, पण ते केस होतच नाही. आणि फायनली फायनली मी केलं स्वतःसाठी काहीतरी, म्हटलं चला झाले तर झाले केस छोटे. मग हेअर कट केला आणि त्यानंतर केलं असं मस्त असं क्लीनअप. तर मी म्हटल्यावर बोलणं होणार नाही तर असं शक्यच नाही, गप्पा मस्ती तर चाललेलंच होतं आणि छान होतं. जर तुम्ही कोणी नाशिकमध्ये असाल ना तर नक्की या तिच्याकडे. हे बघा, हा फ्रंट फायनल लुक होता माझा क्लीनअप नंतरचा. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि ते डोळ्याखाली ब्लॅक ब्लॅक आहे ना, ते खिरपुळेमुळे झालेलं आहे, ते अजून काही जात नाही आहे. पण कसं वाटतंय माझा चेहरा नक्कीच ग्लो करत होता.
आणि घरी आली, पुन्हा फायनली तेच, आम्हाला भूक लागली आहे आणि पुन्हा काहीतरी जेवायला बनव, हे बनव, ते बनव. मग मी बनवली मॅगी. मी म्हटलं आता वाजले तर 4, 4:30, आता मी काही स्वयंपाक पुन्हा करत नाही, पुन्हा तुम्ही जेवणार नाही. तर मी बनवली मॅगी आणि सगळ्यांसाठी मॅगी दिली आणि मॅगीचाच आमचा एकदा नाश्ता झाला. हे बघा, इथे मी चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे, साधं धुतलेलं सुद्धा नाही आहे, तरी माझा चेहरा खूप छान असा दिसत होता. आणि तुम्हाला मी बोललेलीच की माझे हेअर आहे की जे कधीच चांगले राहत नाही, नेहमी स्ट्रेटच राहतात. आणि जरी वाटलं ना मला की त्यांनी पुढेच राहावं तरी ते वाकडेच होतात, असं काही आहे. पण ठीक आहे म्हटलं चला. आणि मग नंतर आपलं नेहमीचं गृहिणीचं काम सुरू, ॲज युजल, जे आलं घरात तेच. आणि काल असं झालं की परमलाही बरं नाही आहे, शिवायलाही बरं नाही आहे, तर दोघांचं पण औषध वगैरे सगळं आपलं हे चालूच असतं. इथे शिवायची माझ्या मागे सुरू होती भुनभुन, मला हे औषध नको, मला ते औषध नको. म्हणजे मला माझ्या परमचा त्रास नाही औषधांचा, जेवढा शिवायचा आहे. तर मग शिवायला दिलेल्या होत्या टॅबलेट, एक टॅबलेट होती अर्धी द्यायची, तर शेवटी मी त्याला दिली एक टॅबलेट. आणि ते बघा त्याचं किती नखरे चाललेले होते की मला ही गोळी नको, मला ती गोळी नको. आणि फायनली त्याचं झालं घेऊन, पण इतका त्रास देतो ना मला शिवाय टॅबलेट आणि हे सगळं घेण्यासाठी, विचारूच नका. आता थोड्याच वेळात परम येईल. परम बघा किती एकदम म्हणजे त्रास न देता औषध घेतो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि स्वतःसाठी वेळ देताय का नाही तेही मला नक्की सांगा. फक्त घर क्लिनिंगमध्ये राहू नका, स्वतःलाही छान स्वच्छ नीटनेटकं टापटीप ठेवा की जेणेकरून चार माणसं आपल्या घरात येतील तर आपल्याकडे बघून त्यांनाही छान वाटलं पाहिजे की नाही, हिने मस्त असं स्वतःला ठेवलेलं आहे, की छान हिचं चाललेलं आहे. तर असं काही आहे. असा काही माझा कालचा दिवस गेला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि लवकरच आता सणवार सुरू होत आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात घाई गडबड साफसफाई चालू आहे, तरी स्वतःसाठी वेळ द्यायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.